पोरींनी जग जिंकलं, दक्षिण आफ्रिकेला धूळ चारत कोरलं पहिल्या विश्वचषकावर नाव. 2017 सालच्या world cup फायनलचा पराभव कुठलाच भारतीय cricket रसिक विसरू शकत नाही. 228 धावांचा पाठलाग करताना भारत 191 वरती 4 बॅट्समन बाद अशा सुस्थितीत होता. 50 चेंडूत अवघ्या 37 धावा हव्या होत्या. पूनम राऊत आणि वेदा कृष्णमूर्ती स्थिरावल्या होत्या. अचानक पूनम बाद झाली आणि भारताचा डाव पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे कोसळला. भारत 219 मध्ये ऑल आउट झाला आणि जगजेतेपदाचं स्वप्न भंगलं. तेव्हापासून ऐनवेळी हाराकिरी करणारा संघ म्हणून ठप्पा बसला. त्याआधी आणि नंतर अनेक सामने झाले, पण महिला संघाची कामगिरी अजिबात समाधानकारक नव्हती. सगळ्यात श्रीमंत बोर्ड असूनही महिला संघ काहीच करू शकत नाही अशी टीका सुरू झाली. यांना परफॉर्मन्स नको, पण पुरुष संघासारखा समान पगार पाहिजे असं देखील पोरींना हिनवलं गेलं. पण आज सगळ्यांची तोंड बंद झाली आहेत. भारतीय महिला cricket संघाने इतिहास रचलाय. आपला पहिला वहिला विश्वचषक जिंकलाय. दक्षिण आफ्रिकेला तब्बल 52 धावांनी धूळ चारत दणदणीत विजय मिळवलाय. भारताने आफ्रिकेसमोर 299 धावांचं आव्हान ठेवलं होतं, पण आफ्रिकेचा संघ 246 धावाच करू शकला. यात शेफाली वर्माची खेळी गेम चेंजर ठरली आहे. 87 धावांसोबतच तिने 2 महत्वाचे बळी घेत सामनावीर पुरस्कार पटकावलाय. दीप्ती शर्माची 50 आणि रिचा घोषची फटाकेबाजी ही तितकीच मोलाची ठरली आहे.
The first thing that you're going to tell them?
Well, I'm just going to give them a hug because I think the way they've made a comeback in this World Cup was amazing.
Thank you, Mithali, for speaking to us.
I think I'm just too very happy and just emotional that Indian team, like India has finally won the World Cup, and that's something for years we've all, former cricketers have been waiting for, and finally we get to see that.
याआधी ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि न्यूझीलंड या 3 संघांनीच world cup जिंकला होता. Bharat one day world cup trophy जिंकणारा चौथा संघ ठरलाय. संपूर्ण देशातून पोरींवर कौतुकाचा वर्षाव होतोय. त्यांनी कामगिरीच अशी केली आहे की जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. स्वतः बीसीसीआयने तब्बल 51 कोटींचं रोख बक्षीस जाहीर केलंय. केंद्र आणि राज्य सरकार ही आपल्या खेळाडूंना योग्य बक्षिसं देतीलच. एवढा हेट मिळालेल्या पोरी हे प्रेम आणि कौतुक नक्कीच डिझर्व करतात.